एक मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. अनिल देशमुखांचा गंभीर आरोप, फॉरेन्सिक रिपोर्टबद्दल केला धक्कादायक खुलासा. माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्यावर काही दिवसांपूर्वी हल्ला झाला. या दरम्यान त्यांच्या डोक्याला मोठी दुखापत झाली. आता नुकताच अनिल देशमुख यांनी पत्रकार परिषद घेत मोठे आरोप केले आहेत. देशमुखांनी म्हटलं आहे की फॉरेन्सिकच्या रिपोर्टमध्ये सांगण्यात आलं आहे, एका इसमाने गाडीवर लहान दगड मारला, एका इसमाने मोठा दगड मारला. त्यानंतर अनिल देशमुखांच्या गाडीची काच फुटून जखम अनिल देशमुखांच्या कपाळाला झाली. ही घटना झाल्यापासून सुरुवातीपासूनच याला राजकीय रंग देण्यात आला. मी लवकरात लवकर फॉरेन्सिक रिपोर्ट हा जनतेसमोर आणणार आहे. क्लोजर रिपोर्टनंतर ते चांगले संतापल्याचं दिसले आहेत. अनिल देशमुखांनी यापुढे म्हटलंय की ही घटना झाल्यानंतर लगेचच ACPनी कोणत्याही रिपोर्टची वाट न पाहता राजकीय दबावापोटी या घटनेबद्दल त्यांनी उल्लेख केला. यावेळी devendrafadnavis यांनी म्हटलंय की ही जी घटना आहे ती सलीम जावेदची स्टोरी आहे. सुरुवातीपासूनच या घटनेला राजकीय रंग देण्यात आला. फॉरेन्सिक रिपोर्टनुसार दोन माणसांनी दगडफेक केल्यानंतर त्यांची व्यवस्थित चौकशी केल्यानंतर त्या दोन माणसांना पकडायला पाहिजे होतं. माझ्यावर हल्ला जसा फॉरेन्सिकने सांगितलेला आहे, आता जो फॉरेन्सिक रिपोर्ट आलेला आहे त्याला फॉरेन्सिक रिपोर्टला धरून आम्ही योग्य ती कारवाई पुढे करू, असंही अनिल देशमुख यांनी म्हटलेलं आहे. आरोपी सापडले नाहीत या संदर्भात रिपोर्ट द्यायला पाहिजे होता. मी फॉरेन्सिक रिपोर्ट पाहिलेला आहे. मी गृहमंत्री होतो, आम्हालाही मिळतात कागद. पोलीस खात्याकडूनच मला तो रिपोर्ट बघायला मिळाला. फॉरेन्सिक रिपोर्टमध्ये सरळ सरळ म्हटलंय की अनिल देशमुखांच्या गाडीवर दगड मारल्याने विशेष म्हणजे मोठा दगड तर 10 किलोचा होता. रस्त्यावर वळण मोठे असल्याने गाडीचा वेग अत्यंत कमी होता. दगडामुळे काच फुटली आणि अनिल देशमुखांच्या कपाळाला जखम झाली. अनिल देशमुखांनी या हल्ल्यानंतर आता सरकारवर आरोप केलेले आहेत. लवकरच मी हा रिपोर्ट दाखवेन, असंही अनिल देशमुखांनी यावेळेस बोलताना म्हटलेलं आहे.
असं आहे की निवडणुकीच्या वेळेस माझ्या गाडीवर जी दगडफेक झाली होती आणि त्या दगडफेकीमध्ये आपल्याला माहीत आहे की गाडीचे काचाला दगड मारले आणि त्याच्यामुळे काच फुटून मला जखम झाली होती. फॉरेन्सिकच्या रिपोर्टमध्ये सुद्धा म्हटलं आहे की अनिल देशमुखांच्या गाडीवर एका इस्माने मोठा दगड मारला, एका इस्माने लहान दगड मारला आणि त्याच्यानंतर अनिल देशमुखांच्या गाडीची काच फुटून काचेची जखम त्यांच्या कपाळाला झाली असं फॉरेन्सिकच्या रिपोर्टमध्ये म्हटलेलं आहे. पण ही घटना झाल्यापासून सुरुवातीपासून याला राजकीय रंग देण्याचा प्रयत्न करण्यात आला. त्यावेळेसचे एक मंत्री लगेच ही घटना झाल्यानंतर लगेच परिणय फुकेंनी सांगितलं की SP याच्या बाबतीत घटनेच्या बाबतीत खुलासा करतील आणि घटना झाल्यानंतर संपूर्ण चौकशी व्हायच्या पहिलेच म्हणजे 10 महिन्यापूर्वी, म्हणजे आज घटना झाली लगेच SPनी सुद्धा कोणत्याही पद्धतीनं फॉरेन्सिक रिपोर्टची वाट न पाहता राजकीय दबावापोटी या घटनेबद्दल त्यांनी उल्लेख केला. त्यावेळेस devendrafadnavis नी सुद्धा त्यावेळेस म्हटलं की ही जी घटना आहे ही एक सलीम जावेदची स्टोरी आहे. त्याच्यामुळे सुरुवातीपासून या घटनेला कशा पद्धतीनं राजकीय रंग देऊन, म्हणजे या घटनेमध्ये फॉरेन्सिक रिपोर्टप्रमाणे 2 माणसांनी दगडफेक केल्यानंतर त्याची चौकशी व्यवस्थित करून त्या 2 माणसाला पकडायला पाहिजे, पण ते न करता याला राजकीय रंग देऊन त्यानिमित्तानं बी समरी रिपोर्ट त्यानिमित्तानं सादर केलेला आहे. याच्यामध्ये खऱ्या अर्थानं आरोपी सापडले नाहीत यासाठी ए समरी रिपोर्ट सादर करायला पाहिजे होता. त्याच्यामुळे या बाबतीत आता जो फॉरेन्सिक रिपोर्ट जो आलेला आहे त्या फॉरेन्सिक रिपोर्टला धरून आम्ही योग्य ती कारवाई पुढील करू.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.